पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर सरकारने महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. एस टी महामंडळानेही महिलांसाठी खास योजना राबवली असून एस टीमधून महिलांना हाफ तिकीट दरात प्रवास करता येणार आहे. तिकीट दरात पन्नास टक्क्यांची सवलत दिली असून विधानसभा निवडणुकी अगोदर ही घोषणा केली होती. यामुळे निवडणुकीत खूप फायदा झाला आहे. तिकीट दरात पन्नास टक्क्यांची सवलत देण्यासाठी राज्य सरकारने पस्तीस महिन्यात तब्बल ऐंशी कोटी रुपये मोजले आहेत. मात्र या योजनेमुळे परिवहन मंडळाची स्थिती सुधारली असून महिलांनी प्रवास करण्याची संख्या वाढली आहे. राज्य प राज्य परिवहन विभागाच्या ताफ्यात दरवर्षी दोन हजार नवीन गाड्या दाखल होत आहेत. जुन्या बस नसल्याने आता अनेक प्रवासी एस टी महामंडळाने प्रवास करू लागले आहेत. त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधार सुधारू लागली असून सरकारने वृद्ध नागरिकांसाठीही अमृत ज्येष्ठ नागरिक योजना सुरू केली आहे. यामध्ये वृद्ध नागरिक मोफत प्रवास करत असतात. साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी तिकिटाचे दर अर्धे आहेत. महिलांसाठी हाफ तिकीट आहे. त्यामुळे महिला प्रवाशांची संख्या वाढत आहे. यामुळे एस टी महामंडळाला फायदा होताना दिसून येत असून या योजनेची सुरुवात सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झाली होती. यामध्ये महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत देण्यात आली. यानंतर महिला प्रवाशांचा आकडा वाढला आहे. आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी प्रवास केला असून या योजनेसाठी शासनाकडून महामंडळाला पन्नास हजार ऐंशी पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये मिळाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.